गजापुर हायस्कूलचा माझी शाळा सुंदर शाळामध्ये केंद्रस्तरावर झेंडा. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यात शिवकालीन किल्ले विशाळगडाच्या ऐतिहासिक भूमीत वसलेल्या आदर्श माध्यमिक विद्यालय गजापूर या शाळेनं महाराष्ट्र शासनाच्या तसेच शिक्षण विभागाच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या महत्त्वाकांक्षी उपक्रमात केंद्र स्तरावर प्रथम क्रमांक पटकावून शैक्षणिक क्षेत्रात एक नवा मानदंड स्थापित केला आहे. शाळेच्या या उल्लेखनीय यशाबद्दल नुकताच शिक्षण विभाग शाहूवाडी यांच्या वतीनं भव्य गौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलं. संस्थेचे प्रेरणास्त्रोत आणि संस्थापक संजयसिंह पाटील, संस्थेचे सचिव शरद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक एच एस पाटील यांच्या सक्षम नेतृत्वामुळे शाळेने हे नेत्रदीपक यश संपादन केलं आहे. शाळेतील शिक्षक वृंद K A Patil, S T Patil, T T Sutar, Sachin Chavan, शिक्षकेतर कर्मचारी श्रीकृष्ण कांबळे, सुनील नारकर, आनंद जाधव. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शाळेतील विद्यार्थ्यांनी एकजुटीने परिश्रम घेतले. शाळेच्या प्रत्येक कोपऱ्याला स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी त्यांनी घेतलेली मेहनत आज या पुरस्काराच्या रूपात फळाला आलेली आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत शाळेने केवळ भौतिक सुविधांची स्वच्छता आणि सौंदर्य जतन केलं नाहीये, तर शैक्षणिक वातावरण अधिक उत्साही आणि प्रेरणादायी बनवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये शाळेबद्दल आपलेपणाची भावना रुजवण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग दिसून आला. केंद्र स्तरावर प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, व्यवस्थापन समितीचे सर्वत्र कौतुक होते आहे. या यशाने इतर शाळांना प्रेरणा मिळालेली असून आपल्या शाळांना अधिक सुंदर आणि विद्यार्थी केंद्रित बनवण्यासाठी प्रोत्साहित मिळालेलं आहे प्रोत्साहन मिळालेलं आहे. आदर्श माध्यमिक विद्यालय गजापूरने शिक्षण विभागाच्या या उपक्रमाला खऱ्या अर्थानं सार्थक ठरवलं आहे. या यशामागे गटशिक्षणाधिकारी डॉक्टर विश्वास सुतार, केंद्रप्रमुख प्रकाश काळे, राजेंद्र लाड, विस्तार अधिकारी आनंद सुतार यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आणि त्यांच्या सततच्या प्रोत्साहनामुळे शाळेला गुणवत्ता आणि स्वच्छतेचे उच्च मापदंड राखणे शक्य झाले, असे मत मुख्याध्यापकांनी व्यक्त केले. गौरव समारंभाच्या वेळी शिक्षण विभागातील अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Gajapur.